नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? आणि मजेतच असायला हवे. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे रक्षाबंधन स्पेशल एकदम बहीण भावाच्या नात्यात जो गोडवा तयार करण्यासाठी इतकं सुंदर अशी चॉकलेट लावा केकची रेसिपी मी आज तुम्हाला दाखवणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता एकदम शेवटपर्यंत बघा. आणि अगदीच मी घरच्या घरी साहित्यातून बनवणार आहेत आणि त्यातली त्यात आता श्रावण चालू आहे, त्यामुळे आमच्याकडे काही वे नॉनव्हेज खाल्ल्या जात नाही, त्यामुळे मी त्यात अंड कुठेही घालणार नाही आहे. त्यामुळे व्हिडिओला एंडिंगपर्यंत बघा. आता मी इथे तीन वाट्या घेतलेल्या आहे, त्यामध्ये अर्धी वाटी रवा, अर्धी वाट एक वाटी पूर्ण गव्हाचं पीठ आणि एक वाटी साखर. आता साखरेची मी पावडर करून घेतली आणि त्याचसोबत एका वाटी दही घेतलेलं आहे पूर्ण आणि एक वाटी आपल्याला तेल टाकायचं आहे. तुम्ही कुठलंही तेल घेऊ शकता किंवा तूप घेऊ शकता. आणि अर्धी वाटी रवा घेतलेला आहे. रव्यामुळे आपला केक एकदम स्पॉन्जी बनणार आहे. आणि मैत्रिणींनो, आणि नंतर मी ज्यावेळेस थोडंसं डेकोरेशन करणार आहे त्यावेळेस तुम्ही गनाश यूज करू शकता. आता माझ्याकडे चॉकलेट सिरप होतं त्यामुळे मी त्याचा यूज केलेला आहे. आणि मैत्रिणींनो, व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण बघा आणि तुम्ही एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब तर मात्र करू शकता. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि असेच. आणि फ्रेंड्स, कुठलाही गोड पदार्थ बनवताना थोडंसं चुटकीभर मीठ टाकायला मात्र विसरू नका. मी पण टाकलेलं आहे, पण ती क्लिप इथे ॲड नाही झाली, पण तुम्ही नक्की ट्राय करा. मीठ टाकून बघा, इतका सुंदर टेस्ट येतो आणि स्ट्रक्चर पण इतकं सुंदर बनतं त्याचं. इथे मी दोन थेंब व्हॅनिला इसेन्स टाकले आणि आता हे बघा इतकं छान असं मिक्स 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 करून घ्यायचं आहे आपल्याला. सुंदर असं बॅटर आपलं बनलेलं आहे, जे आपण इडली बॅटर, डोसा बॅटर बनवतो सेम तशाच सारखं बस बनवायचं आहे. त्यानंतर मी आता इथे एक चमचा म्हणजे एक चमच्याला कमी असं सो सोडा घेतलेला आहे, बेकिंग सोडा जो आपण रोज रेग्युलर यूज करतो तो. त्यानंतर सेम त्याच क्वांटिटीमध्ये बेकिंग पावडर घ्यायची आहे आपल्याला. आता ही ही प्रत्येकाच्या घरात असतेच असते. त्यानंतर चोको पावडर मी जवळजवळ दीड ते दोन चमचा असं टाकलेला आहे. कोको पावडरमुळे छान टेस्ट पण येते आणि आपल्या केकला कलर पण छान येतो. आणि हे सगळं इतकं छान असं एकच डायरेक्शननी मस्त असं मिक्स करायचं आहे. आणि बघू शकता इतका सुंदर कलर आलेला आहे आपल्या चॉकलेटच्या बॅटरला. त्यानंतर मी आता थोडंसं हे टाकणार आहे बटर, जे म्हणजे फक्त चवीपुरतं, त्यांनी चव छान लागते. आता तुमच्याकडे नसेल तर स्किप पण करू शकता. आता मी इथे हार्डली एक ते दोन दोन तीन चमचे असं एकदम थोडंसं टाकणार आहे बटर, ते मेल्ट करून.
आणि बघू शकता इतका सुंदर आपला केक बनणार आहे आज. आता बघा दोन दोन चमचे असेल फारसं, आणि थोडंसं मेल्ट केलं आणि थोडंसं तसंच ठेवलेलं होतं, कारण ते आपल्याला असंही मिक्स करायचंच आहे, त्यामुळे ते त्यामध्ये मिक्स होऊन जाईल. बघू शकता सगळं मिक्स झालेलं आहे आणि एकदम मस्त असं फ्लफी आपलं बॅटर बनलेलं आहे. कारण असं फ्लफी झालं तरच आपला केक केक एकदम स्पॉन्जी आणि चविष्ट बनणार आहे. तर आता इथे मी एक बटर पेपर घेतलेला आहे. आता काय झालं, मी आधी छोटंसं भांडं घेतलं होतं, पण मला नंतर अंदाज आला की हे फुगल्यानंतर हे बाहेर जाय जाऊ शकतं किंवा जास्त, कारण आपलं बॅटर जास्त आहे आणि माझं भांडं छोटं झालं, तर मी परत चेंज केलं, दुसरा पॅन घेतलेला आहे, दुसरा डब्बा घेतलेला आहे ज्यामध्ये माझं बॅटर पूर्ण बसेल असं. आणि बघू शकता इतकं सुंदर आपलं डेकोरेशन. आता माझ्याकडे जास्त काही नव्हतं त्यामुळे मी त्यात फार काही टाकत बसले नाही. तुमच्याकडे जे पण डेकोरेटिव्हचे सामान असेल ते पण टाकू शकता. आता हे बघा, मी आधीच एक पंधरा मिनटं पाणी पातेल्यामध्ये गरम करायला ठेवलेलं होतं आणि ते पूर्ण गरम झालेलं आहे, पाणी पण गरम झालं आहे आणि पातेलं पण फार गरम झालेलं आहे. आता इथे गॅ ग्लॅ गॅस मी एकदम स्लो केलेला आहे झिरोवर. आणि आता हे सगळं बघू शकता इतकं गरम आहे, चटके बसत होते मला. आणि असं झाकून ठेवलं मी जवळजवळ एकदम स्लो गॅसवरती अर्धा तास मी केक शिजवून दिला. बघू ब बघितला एकदा मी चेक केलेला की मध्ये चिकट वगैरे राहिला आहे की कच्चा राहिला आहे की काय, पण नाही, इतका मस्त आणि सॉफ्ट केक झालेला होता मैत्रिणींनो, काय सांगावं. जर माझ्याकडे तुम्हाला जर वेळ केक पाठवता आला असता ना, मी खरंच पाठवला असता. इतकं सुंदर रेसिपी झाली होती आपली आणि इतकी चविष्ट झाली होती. आता मी त्याला काय फार डेकोरेट करत बसले नाही, कारण माझा मुलगा एवढा घाई करत होता, मम्मा खायला दे खायला दे, कारण त्याला फार आवडतो आणि chocolate cake असल्यामुळे तर त्याचं खूप फेवरेट आहे. आणि मी काय जास्त डेकोरेशन केलं नाही आणि फार मला फोटो काढायलाही वेळ मिळाला नाही, पण मी नंतर छान असे फोटो काढले आणि मस्त असा आपला रक्षाबंधन स्पेशल भावा बहिणीसाठी केक तयार आहे. नक्की व्हिडिओला सबस्क्राईब करा.